मिरजेतील कैलासवासी सागर आवटी चिल्ड्रन पार्कचे लोकार्पण सोहळा भव्यदिव्य पद्धतीने संपन्न. पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये अनाथ आणि मूकबधीर विद्यार्थ्यांच्या हस्ते कापली फीत. मिरजमधील लोंढे कॉलनी कर्मवीर भाऊराव पाटील चौक येथे महापालिकेच्या वतीनं साकारण्यात आलेल्या कैलासवासी सागर आवटी चिल्ड्रन पार्कचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री सुरेशभाऊ खाडे व महापालिकेचे आयुक्त माननीय सुनील पवार साहेब यांच्या हस्ते पार पडले. हे चिल्ड्रन पार्क माननीय सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सभापती तथा नगरसेवक माननीय निरंजन सुरेश आवटी यांच्या प्रयत्नातून आणि सभापती असताना मंजूर करण्यात आले होते. हे चिल्ड्रन पार्क मिरजेतील आणि परिसरातील बालगोपालांना पर्वणी ठरणार आहे. या कार्यक्रमासाठी युवा नेते माननीय सुशांत दादा खाडे, ज्येष्ठ नेते माननीय सुरेश बापू आवटी, महापालिकेचे उपायुक्त तसेच सर्व अधिकारी, मिरजेतील माजी नगरसेवक, राजकीय नेते, लहान मुले मुली, भागातील नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे नियोजन माजी सभापती माननीय संदीप आवटी, माजी नगरसेवक माननीय शिवाजी दुर्वे, महेश पाटील, बाळासाहेब अस्वले, सुनील मोतुगडे, नितीन आवटी, भास्कर केसरे आदींनी केलं. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.